नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे वार शुक्रवार आणि तारीख आहे 10 जानेवारी. तर मग उद्या आहे पुत्रदा एकादशी. तर मग आजच्या दिवशी आपल्या घरातील म्हणा किंवा लक्ष्मी टिकून राहण्यासाठी किंवा आपली एखादी कितीही कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णूंना काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळं आपल्या ज्या पण काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. तर अशी कोणती वस्तू आहे जी भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुत्रदा एकादशी हे व्रत शुक्रवारी आहे 10 जानेवारी 2025 या रोजी. जर एकादशीचे व्रत जर आपण पाळले तर मग पापांपासून मुक्तता मिळते असे म्हटले जाते. तर या एकादशीच्या दिवशी फक्त उपवास करतात आणि मग भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात. तर पुत्रदा एकादशीचे व्रत संतान प्राप्तीसाठी, सुखप्राप्तीसाठी मग केले जाते. नवीन वर्षातील ही पुत्रदा एकादशी ही पहिली एकादशी आहे. तर मग असे मानले जाते की मग वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. तर मग एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे म्हणा दूर होतात आणि मग मनुष्याला पुण्य प्राप्त होते. तर मग ही जी पहिली एकादशी आहे तर मग ह्या एकादशीचे सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. पुत्रदा एकादशीचे व्रत वैवाहिक जोडप्यांनी करायला हवे असे म्हटले जाते. तर संतान प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. व्रत केल्यामुळे घरात सुख शांती राहते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो त्या घरातील, ज्या घरामध्ये पुत्रदा एकादशीचा उपवास केला जातो आणि मग त्या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची मग पूजा केली जाते. तर मग ज्यावेळेस आपल्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो म्हणा किंवा मूर्ती म्हणा नसेल तर मग त्यावेळेस मग तुम्ही श्रीकृष्णाची मूर्ती घेऊ शकता किंवा मग जरी श्रीकृष्ण नसेल तुमच्याकडे तर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेऊन पण तुम्ही अगोदर अभिषेक वगैरे करायचा आहे पंचामृत बनवून. मग अभिषेक करून झाल्यानंतर चंदन लावायचं आहे आणि मग त्यानंतर पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे आणि धूपदीप लावून नामस्मरण करायचं आहे. आणि मग नैवेद्य म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाची केळी म्हणा, फळं पण तुम्ही पिवळ्या रंगाची आजच्या दिवशी ठेवू शकता. आपली एखादी कोणतीही इच्छा असेल मुलाबाळांसाठी म्हणा किंवा पुत्रप्राप्तीसाठी किंवा आपली घरातील कोणतीही इच्छा असेल तर एकादशीचं व्रत केल्यामुळे पापांपासून मुक्तता मिळते. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचा आहे की एक तुळशीपत्र तोडायचं आहे. आता एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडत नाहीत किंवा तुळशी मातेला पाणी वगैरे अर्पण करत नाहीत, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं, त्यामुळे मग तुळशी मातेला हात पण लावत नाही. मग काय करायचं आहे, मग तुम्ही आदल्या दिवशीच तुळशीपत्र तोडू शकता किंवा मग तुम्ही एखादं खाली पडलेलं असेल तुळशीपत्र तर ते घेऊन पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग काय करायचं आहे, तुम्हाला जर शक्य होत असेल तर मग 1000 तुळशीपत्र घ्यायचं आहे. जर नसेल शक्य होत तर तुम्ही एक तुळशीपत्र घेऊन पण मग हा उपाय करू शकता. मग त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग तो दिवा मग तुम्ही एखादी पंती घेऊन पण दिवा प्रज्वलित करू शकता आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आता हळद माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते आणि मग आपला गुरुग्रह बळकट होतो, त्यामुळे मग हळद टाकायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, तर भगवान विष्णूंना आपण पिवळी फुले अर्पण करायची आहे आणि मग जे पण काही नैवेद्य वगैरे असेल ते नैवेद्य ठेवायचं आहे आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. कारण पिवळा रंग भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय असतो, त्यामुळे मग पिवळ्या रंगाची फुलं म्हणा किंवा मग तुम्ही पिवळ्या रंगाचं एखादं फळ वगैरे मग ठेवू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही जे तुळशीपत्र आणलं आहे तर ते तुळशीपत्रावरती गंगाजल टाकायचं आहे. जर गंगाजल नसेल तुमच्याकडे तर थोडंसं त्यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि नंतर विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनाम का म्हणायचं आहे, कारण की विष्णू सहस्त्रनाम यामध्ये भगवान विष्णूंचे 1000 नावे आहेत. मग त्या नामाचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही त्यावेळेस मोबाईलवर पण लावू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, जर तुम्हाला 1000 तुळशीपत्र घेणं शक्य झालं तर मग तुम्ही 1000 घेऊन पण हा उपाय करू शकता. नाही शक्य झालं तर तुम्ही एक तुळशीपत्र पण घेऊन हा उपाय करू शकता. आणि मग त्यानंतर जे तुम्ही तुळशीपत्र घेतलं आहे ते तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम लावायचं आहे. म्हणजेच की जर तुम्ही 1000 तुळशीपत्र घेतलात तर मग एक तुळशीपत्र हातावर घ्यायचं आहे आणि मग विष्णू सहस्त्रनामाचं एक नामस्मरण करायचं आहे आणि मग ते तुळशीपत्र खाली ठेवायचं आहे, म्हणजेच की विष्णूंना अर्पण करायचं आहे, भगवान विष्णूंना. जर नाही घेतलं तर तुम्ही एक तुळशीपत्र घेऊन पण हा उपाय करू शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस विष्णू सहस्त्रनाम म्हणून होईल त्यानंतर तुमची जी पण काय इच्छा असेल ती इच्छा मग तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. जी पण काय असेल, आता घरातील म्हणा पैशांच्या अडचणी असतील किंवा पैसा टिकून राहत नाही किंवा मग मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, त्यासाठी मग जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग तुम्ही सांगायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ते तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे.
मग घरातील कोणतीही अडचण असू द्या, त्यासाठी मग हा उपाय तुम्ही करू शकता, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील अडचणी त्या दूर होण्यास मदत होते. आणि विष्णू तुळशीपत्र मग भगवान विष्णूंना अर्पण केल्यानंतर मग तुम्ही जे पिवळ्या रंगाचे फुलं म्हणा किंवा मग पिवळ्या रंगाचं फळ वगैरे अर्पण करून झाल्यानंतर मग तिथे जवळपास तुमच्या जवळ भगवान विष्णूंचं म्हणा किंवा मग श्रीकृष्णाचं मंदिर वगैरे असेल तर मग त्यावेळेस मग तुम्ही मंदिरात जाऊन पण तुम्ही फुले म्हणा किंवा चंदन आणि मग पिवळ्या रंगाचं एखादं फळ वगैरे तुम्ही मंदिरात जाऊन पण अर्पण करू शकता. काय होतं की मग पिवळ्या रंगाची फुले म्हणा, फळे म्हणा अर्पण केल्यामुळे आपला गुरुग्रह बळकट होतो आणि मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहते. कारण माता लक्ष्मीला पण हळद सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे पिवळा रंग पण माता लक्ष्मीला प्रिय असतो. म्हणून मग काय करायचं आहे की ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू मग भगवान विष्णूंना म्हणा, माता लक्ष्मीला मग अर्पण करायचं आहेत. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही महिला वगैरे म्हणा करू शकते, पुरुष वगैरे करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस घरातील मोठ्या मुलीने वगैरे हा उपाय केला तरी चालेल. मग हा जर उपाय करत असताना एकादशीचा उपवास केलाच पाहिजे का, तर नाही. ज्यांना एकादशीचा उपवास नसेल त्या पण महिला मग हा उपाय करू शकतात. तर मग ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी म्हणा दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करू शकता. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी पिंपळाची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. तर मग ती पूजा कशी करायची आहे की एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे आणि थोडेसे तीळ टाकायचे आणि मग चंदन टाकायचं आहे. हे सगळं एकत्र मिश्रण बनवायचं आहे आणि मग हे तांब्याभर पाणी घेऊन पिंपळाच्या झाडाच्या बुडाशी मग हे पाणी अर्पण करायचं आहे आणि मग थोडा वेळ तिथेच बसून मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपला मंत्र म्हणायचा आहे आणि मग आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग पिंपळाच्या झाडावरती झाडाच्या खोडावरती डोकं टेकून मग आपली इच्छा सांगायची आहे. ज्यामुळं काय होईल की आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते आणि मग आपल्यावर घरावरती माता लक्ष्मीची कायम कृपा राहते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.